तर विदर्भातील शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून ट्रॅक्टर मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. विदर्भातील सहा जिल्ह्यांमध्ये हा ट्रॅक्टर मोर्चा निघालाय. कर्जमाफीसह विविध मागण्यांसाठी आज Akola तील क्रिकेट क्लब मैदानापासून ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हजारो शेतकऱ्यांना घेऊन ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात सरकार विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. यावेळेला शेतकऱ्यांनी आपल्या मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना दिलं. दरम्यान मागण्या मान्य न झाल्यास लाखो शेतकऱ्यांना घेऊन हिवाळी अधिवेशनादरम्यान विधान भवनावर धडक देऊ असा इशारा या शेतकऱ्यांनी दिला.
हिरव्या आणि पिवळ्या आणि भगव्या.
एखादा फिल्मी हिरो जसा भाषणामध्ये सांगतो तशा पद्धतीने आपण फिल्मी हिरो सारखं भाषण देत होते. शेतकऱ्याचा सातबारा कोरा कोरा कोरा. आज कुठे गेलं तुमचं ते भाषण? म्हणून देवेंद्रजी, आपण लवकरात लवकर शेतकऱ्याचा दिलेला शब्द पाळावा, शेतकऱ्याचा संपूर्ण सातबारा कोरा करावा, नाही तर येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये त्या पश्चिम विदर्भातले सर्व लाखो शेतकरी घेऊन ट्रॅक्टर मोर्चा आम्ही नागपूरला काढू आणि विधान भवनाला घेराव.
Zee twenty-four Taas.